नमस्कार. Kathaa gaathaच्या या भागात तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आजची गोष्ट आहे हनुमानजी आणि कर्ण यांच्यामध्ये. हनुमानजींना अतुलित बलधामाची उपमा दिली गेली आहे. रामचरितमानसमध्ये असे सांगितले आहे की सीतामातेने हनुमानजींना आशीर्वाद दिला होता, अजर अमर गुणनिधी सुत होऊ, करहु बहुत रघुनायक छोहू. म्हणजे हनुमानजी प्रत्येक युगात चिरंजीवी राहतील असा आशीर्वाद त्यांना सीतामातेकडून मिळाला होता. त्रेतायुगात त्यांनी प्रभू रामचंद्रांची मदत केली होती, तर द्वापार युगात भगवान कृष्णाच्या सांगण्यावरून अर्जुनाच्या रथाचा बचाव केला होता. महाभारताच्या युद्धामध्ये अशी एक घटना घडली की ज्यामुळे हनुमानजींना कर्णाप्रती खूप क्रोध निर्माण झाला. हनुमानजी कर्णाला मारण्यासाठी सरसावले होते. आज त्याच घटनेची गोष्ट आपण ऐकणार आहोत. महाभारताच्या युद्धामध्ये रणभूमीवर असे अनेक योद्धा होते जे खूप बलशाली होते, पण त्यांनी कधी शस्त्रे हातात घेतली नाही. भगवान कृष्णाच्या अतिरिक्त हनुमानजींचे नाव देखील कुरुक्षेत्रावरील उपस्थित बलशाली योद्ध्यांच्या यादीमध्ये घेतले जाते. ज्यांनी शस्त्रे हातात घेतली असती तर अपरिमित मनुष्यहानी झाली असती, पण युद्धनीतीनुसार त्यांनी आपले शक्तिप्रदर्शन केले नाही. आपल्या हनुमानजींकडनं ही गोष्ट शिकण्यासारखी आहे की बलशाली असूनसुद्धा कसे विनम्र आणि अनुशासित राहायचे ते. कुरुक्षेत्रावरील युद्धामध्ये भगवान श्रीकृष्ण हे अर्जुनाचे सारथी बनून राहिले होते आणि आपले हनुमानजी आहे ते अर्जुनाच्या रथावर जो झेंडा आहे त्यावर सूक्ष्म रूपात विराजमान होते. हनुमानजी कायम आपले आराध्य दैवत श्रीरामजींच्या सानिध्यात राहतात, त्यामुळे द्वापार युगात देखील ते श्रीकृष्णाच्या बरोबर होते, कारण श्रीकृष्ण हे प्रभू श्रीरामांचा अवतार होते. हनुमानजी अर्जुनाच्या रथावर जो ध्वज होता त्यावर बसून पुऱ्या युद्धाचे अवलोकन करीत होते. आता महाभारताचे युद्ध हे निर्णायक स्थितीत आले होते. 17वा दिवस होता युद्धाचा आणि कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर कित्येक योद्ध्यांना वीरगती प्राप्त झाली होती. कर्णाला अर्जुनाप्रमाणेच एक महान योद्धा म्हणून गणले जात होते आणि दोघंही जण आपल्या शक्तिशाली अस्त्रांचा वापर करून एकमेकांवर वार करत होते. अर्जुनाकडे गांडीव धनुष्य होते तर कर्णाकडे विजय नावाचे धनुष्य होते.
अर्जुन जेव्हा कर्णावर तीरांचा प्रहार करत असे त्यावेळी कर्णाचा रथ जो होता तो 25-30 पावले मागे सरकत असे. पण जेव्हा कर्ण बाणांचा प्रहार करत असे तेव्हा अर्जुनाचा रथ फक्त 2 ते 3 पावलेच मागे सरकत असे. असे असून सुद्धा जेव्हा अर्जुनाचा रथ मागे सरकत असे तेव्हा भगवान श्रीकृष्णाच्या चेहऱ्यावर एक प्रसन्न हास्य उमटत असे आणि ते कर्णाची प्रशंसा करू लागत असत. ते पाहून अर्जुनाने न राहून श्रीकृष्णाला कर्णाच्या प्रशंसेचे कारण विचारले. तेव्हा भगवान म्हणाले, अर्जुना, तुला माझ्यासारखा सारथी मिळाला आहे. तुझा जो रथ आहे त्याच्या ध्वजावर हनुमानजी सूक्ष्म रूपात विराजमान आहेत. ते शक्तीचे रूप आहेत. रथाच्या चाकावर शेषनाग आहेत आणि तू स्वतः इतका उत्तम धनुर्धारी आहे. तेव्हा या सर्व शक्ती तुझ्याबरोबर असताना सुद्धा जर कर्ण आपल्या तीराने तुझ्या रथाला 2-3 पावले का होईना पण मागे सरकवायला सफल होत असेल तर विचार कर, कर्ण हा किती बलशाली आहे ते. कर्ण हा शक्तिशाली होताच, पण जेव्हा त्याने बघितले की लगातार तीरांचा प्रहार करून सुद्धा तो अर्जुनाच्या वरचढ होऊ शकत नाही, तेव्हा मात्र त्याने एकाच वेळी अनेक तीरांचा प्रहार करायला सुरुवात केली. हे मात्र युद्धनीतीला अनुसरून नव्हते. या तीरांची संख्या इतकी जास्त होती की यातले काही तीर भगवान श्रीकृष्णाला स्पर्शून जाऊ लागले. जेव्हा कर्णाचा एक तीर भगवान श्रीकृष्णाच्या सुरक्षा कवचाला स्पर्शून त्यांच्या छातीला लागला तेव्हा आपल्या स्वामींवर असा नीतिनियमांच्या विरुद्ध झालेला हल्ला पाहून हनुमानजींचा क्रोध अनावर झाला आणि हनुमानजी रथाला लावलेल्या ध्वजावरनं खाली उतरले आणि लघु स्वरूपातून आपल्या वास्तविक रूपात आले. हनुमानजींना असे क्रोधित रूपात समोरे आलेले पाहून कर्णाला आपली चूक उमगून आली आणि त्याने आपले धनुष्य उतरवून रथावर ठेवले आणि क्षमा याचनेसाठी हनुमानजींसमोर हात जोडले. जेव्हा भगवान कृष्णाने हनुमानजींचे असे क्रोधित रूप पाहिले तेव्हा त्यांनी हनुमानजींना आपल्याकडे बघण्याचा आदेश दिला. त्यांना जाणीव करून द्यायची होती की हे त्रेतायुग नाही, जेणेकरून हनुमंताचा क्रोध शांत होईल. हनुमानजी देखील आपल्या स्वामींची आज्ञा शिरसावंद्य मानून त्यांनी भगवान श्रीकृष्णाकडे दृष्टिक्षेप टाकला आणि जसे त्यांना आपल्या आराध्याचे दर्शन झाले तसा त्यांचा क्रोध शांत झाला.
भगवान श्रीकृष्णाला माहीत होते, जर त्यांनी असा आदेश दिला नसता तर हनुमानजींच्या क्रोधित दृष्टिक्षेपाने कर्ण जळून भस्मसात झाला असता आणि अर्जुनाच्या हातून कर्णाचा मृत्यू होणार होता. आणि त्यामुळे भगवान श्रीकृष्णाने अशी खेळी खेळली. अर्जुनाने अंजलिकास्त्राचा वापर करून कर्णाचा शिरच्छेद करणे होते. अर्जुनाला कर्णाला मारणे भाग होते, कारण कर्णाला पृथ्वीदेवीचा शाप होता की त्याचे रथाचे चाक जमिनीवर आदळेल आणि त्यामुळे त्याचा मृत्यू होईल. तसेच एका ब्राह्मणाने देखील त्याला शाप दिला होता की तो शस्त्रविरहित मरेल, कारण कर्णाने त्याची गाय असहाय्य असताना मारली होती. आता हे शाप पूर्ण करण्यासाठी अर्जुनाकडून कर्णाचा वध अपेक्षित होते. त्यामुळे भगवान श्रीकृष्णाने हनुमंताला आदेश असा दिला की जेणेकरून ते शांत होतील. तर आजची ही कर्णाची आणि हनुमंताची गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.